नमस्कार, माझं नाव योगिता थाळकर आणि तुम्ही बघत आहात योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर. तुमचं या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आणि ज्या एप्रिल महिन्याची प्रश्नपत्रिका पाठवली मी त्या व्हिडिओला खूप जणांचे कमेंट होती की मे महिन्याची उत्तरपत्रिका पाठवा, त्यामुळे मी हा एक त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे आशा सेविकांसाठी. मे महिन्याची उत उत्तरपत्रिका आहे ती अजून माझ्याकडे आलेली नाही आहे. माझ्याकडे आल्यानंतर मी तुम्हाला लवकरात लवकर पाठवण्याचा प्रयत्न करेन. तरी मे महिन्यामध्ये एक्झाम झाली त्यानंतरच दहा पंधरा दिवसांनी माझ्याकडे उत्तरपत्रिका येणार, तेव्हाच मी तुम्हाला पाठवणार. आणि पुढच्या म्हणजे आता या मे महिन्यामध्ये मे महिन्याची एंडिंगला एक्झाम झाली तर पुढच्या महिन्यात दहा पंधरा दिवसांनी ती उत्तरपत्रिका माझ्याकडे पोचणार, त्यावेळेस मी तुम्हाला नक्की पाठवणार. आणि तुम्ही माझ्या ज्या एप्रिल महिन्याची उत्तरपत्रिका आहे त्या व्हिडिओला खूप सपोर्ट केला त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद तुम्हाला. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.